या ठिकाणी उपस्थित आमदार म्हणण्याचा संत वाटपाच्या कार्यक्रमाला उपस्थित सन्मान डॉक्टर सुप्रियाताई गावी सन्मान्य शेखरदादा प्रवीण पाटील आणि या ठिकाणी उपस्थित सर्व लाभार्थी बंधू आणि ठेवा हो। योजना त्या योजना तुम्हाला देण्याची पुढाऱ्यांची मानसिकता दाखवा तुम्हाला या जिल्ह्यातला या पुढारी आणत नाही एवढं लक्षात ठेवा आणि ह्या सर्वांना देण्याचा माझा सुप्रियता आमचा देण्यात येईल आमचा सर्वांचा मनोदय असतो बघा मागच्या वेळेला मागच्या वर्षी म्हणजे निवडणुकीच्या अगोदर आम्ही जवळजवळ नंदुरबार शहादा धडगाव वाकपुवा आणि काही नवापूरचा भाग ज्याच्यात आपण पंचेचाळीस हजार लोकांना मांडे आणि पेशंचं वाटपतो कोणी आणलं नाही तिथे तुम्हाला भडकावायला येतात तुम्ही मध्ये बोलू आहे नाही रे तुम्ही बोलायचं नाही तुम्ही बोलायचं नाही मी बोलतोय मी कार्यक्रम घेणार कार्यक्रमाला काय मी बोलणार म्हणजे काय करतात तुम्ही तुम्ही दुनियाभरच्या लोकांचे योजना बंद करण्याचं काम करतात आम्ही लोकांना अरे उभी आहे आम्ही बोलून कार्यक्रम घेतो म्हणून इथपर्यंत आरोगी चालू का होत नाही तुम्ही इतक्या वर्ष धोका काढून द्या अरे लोकांच्या निधी बंद पडल्या बंद पडल्या योजना बंद पाडल्या माफा मिळाली दिलं लोकांना न्याय द्या तुम्ही अरे द्यायला हा बसला काय संबंध તસ કલ્પ પર લોકો આ લે એ મામા કે માજી સુપર તમને ભાઈ હા તું કાંઈ સંબંધ નથી તમારી સાથે હા તને તન તવા તું નહીં જઈશ આ બધા લોકો બધા છે બધા લોકો બધા બાકી પોલીસ પર બાંડે છે તું કે કળા બોલતોય સાહેબ અમારા નાય આ છે तुम्ही तुम्ही जाभार्थी नाही तुम्ही जाऊ लाभार्थी अरे हो तुम्ही कसले कसले लाभार्थी होतात मी बोलणार आहे पुढे चला एक योजना दिली आहे का कुठल्या या जिल्ह्यातल्या पुढाऱ्यांनी तुम्हाला ते आम्ही तुम्हाला शासनाच्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतात तुम्ही घरी बसले तुम्हाला योजना मिळणार आहे आज सुद्धा मी तुम्हाला सांगतो बाकी जे राहिलेले होते मी त्यांना सांगितलंय तुम्हाला योजना चालू करून देऊ मी मंत्री महोदयांनी मला दोन महिन्यापूर्वी सांगितलं की योजना सुरू करायची आज ही ही योजना पाच जिल्ह्यामध्ये फक्त चालू आहे पाच जिल्ह्यामध्ये धुळ्यामध्ये चालू नाही अजून हे तुम्हाला सांगतो हे तुम्हाला मी असेल सुप्रियता असेल आमचं गावीत कुटुंब तुम्हाला योजना कुठल्याही समाजाला असेल त्याला योजना देण्याचा आम्ही प्रयत्न केला हे काय करतात तक्रारी करतात आणि तक्रारी करता, तुमच्या योजना बंद पाडतात हे काय बोलणार आहे याने शेतकऱ्यांना दिलेल्या विहिरी बंद पाडल्या संधी दिनादार ते पैसे दिले बंद पाडले आदिवासींना काय द्यायला बंद त्यावेळेला तक्रारी करून बंद करतात करायचं काय नाही उलट आदिवाशांच्या आणि इतरांच्या जमिनी हडप करायचं काम चंदूकर तोडण्याची फॅमिली करते ते कशाला बोला लावतात हे आणि इथे येऊन अजून तुम्हाला हे करण ते करा सांगत आहे आणि मागच्या वेळेला तुम्हाला गोर गरीब लोकांना आपण जेवण वाटप सुरू केलं होतं मध्यान्ह भोजन सुरू केलं होतं यांनी जे पात्र नाही तरी करतात तुम्हाला सुरुवातीला जेव्हा पेठ्या वाटत होता मी पेठ्या त्यावेळेला यांनी तक्रार केला हे पात्र नाही कुठे दाखवले आणतात यांना देऊ नका म्हणून तुमच्या लोकांना मिळू हा आणि म्हणतात फॉर्म भरू नका तुम्हाला काय भेटणार नाही काय भेटणार नाही अरे त्यांचा आणि तुम्हाला तुम्ही घाई करायची नाही भेटणार अरे बघा दोन दिवस वाटप केलं होतं आम्ही इथे तुमच्या एवढेच लोक आले दोन दोन आठ हजार लोकांना वाटलं तिथेच वाटप केलंय तुम्ही काय गडबड करायचं काय कारण आहे मिळणार तुम्हाला